आई तुळजाभवानी व प्रभू रामचंद्र यांची झाली होती भेट. तीर्थक्षेत्र तुळजापुर शहरातील घाटशीळ व रामकुंड परिसर प्रभू श्रीरामाच्या तुळजापूर भेटीची आजही साक्ष देत आहे. तीर्थक्षेत्र तुळजापूर येथे घाटशीळ प्रभू श्रीराम व पार्वती यांची भेट झाली असल्याची आख्यायिका आहे. याबाबत श्री तुळजाभवानी देवी अवतारकथा स्कंद पुराणात सांगितली आहे. दंडकाराय जंगलात घाटशीळ हे पवित्र ठिकाण आहे. तीर्थक्षेत्र तुळजापूर येथे घाटशिळेवर प्रभू श्रीराम व माता पार्वती यांची भेट झाली होती. श्री शिवशंकर व पार्वती कैलास पर्वतावर सारीपाठ खेळत असताना पृथ्वीतलावर पार्वती यांचे लक्ष गेले. तिथे श्रीराम सीतेचा शोध घेत असल्याचे दिसले असता पार्वती माता महादेवांना म्हणाल्या, मी प्रभू रामचंद्रास फसवते. यावर शिवशंकर म्हणाले की, प्रभू रामचंद्र हे अंतर्ज्ञानी असून ते तुला ओळखतील, त्यांना तू फसवू शकणार नाही. यावेळी श्री शिवशंकर व माता पार्वती यांच्यात शर्यत लागली. जर प्रभू रामचंद्र यांनी मला ओळखले तर मी भूतलावर जनतेच्या कल्याणासाठी राहीन, नाही ओळखले तर कैलास पर्वतावर परत येईन अशी पार्वती मातेने शर्यत लावली. श्री देवीजींनी बालाघाट डोंगरावर भल्या मोठ्या तुळजापुरास प्रभू रामचंद्रांनी दगडी शिळेजवळ येऊन सीतेचे रूप धारण केले. त्यावेळी सीतेच्या शोधात प्रभू रामचंद्र तिथे पोहोचले असता त्यांनी देवीला ओळखले व त्यांनी तुकाई तुकाई असा आवाज दिला. प्रभू रामचंद्र यांनी देवीला ओळखल्याने त्यांनी नतमस्तक होऊन तिचा आशीर्वाद घेतला. येथे देवीजींनी प्रभू रामचंद्र यांना लंकेकडे जाण्याची दिशा दाखवली अशी आख्यायिका आहे. येथे पाण्याचा जिवंत झरा आहे. आजही या ठिकाणी आहे. दर्शनासाठी भाविक भक्त आवर्जून येतात. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य रामनाम वरान्ने.